चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सर्व दत्त भक्तांना, श्रीपाद भक्तांना, स्वामी समर्थ भक्तांना सिद्धभूमी श्री क्षेत्र गाणगापूर येथून श्री सतीश कुलकर्णी, संस्थापक अध्यक्ष, स्वामी समर्थ भवन, श्री क्षेत्र पिठापूर, संपादक Akkalkot Swami Darshan आणि मी सदानंद महाराज सेवेकरी गाणगापूर या दोघांचा सप्रेम नमस्कार. दत्तभक्त हो, आपणा सर्वांना माहीत आहे, आपल्या कॅलेंडरवर आपण बघितलं असेल की गुरुवार दिनांक 13 रोजी 13 फेब्रुवारी रोजी गुरुप्रतिपदा म्हणजेच गाणगापूर यात्रा होती. त्या दिवसापासूनच लाखो भाविक गाणगापूर क्षेत्रामध्ये दत्तगुरू महाराजांच्या दर्शनाला येत आहेत. गुरुप्रतिपदेचं महत्त्व हे आगळं वेगळं आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. त्यानंतर गुरुवार दिनांक 13 रोजी गुरुप्रतिपदा यतिपूजा झाल्यानंतर 13, 14, 15 आणि आज दिनांक 16 रविवार रोजी गाणगापूर क्षेत्रामध्ये दत्तगुरू महाराजांची अवभूत स्नान पालखी रुद्रपाद तीर्थावर आली होती. लाखो भाविकांनी दत्तगुरू महाराजांचे दर्शन घेतले आणि दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद गाणगापूर क्षेत्रामध्ये आलेल्या सर्व भाविकांना मिळाले, यात कुठलीही शंका नाही. बघतो आपण आपल्या घरी ज्या भक्तांनी दत्तगुरू महाराजांची सेवा केलेली असेल त्या सर्वांना देखील आजच्या या शुभ दिवशी, पालखीच्या दिवशी गाणगापूर क्षेत्रातून दत्तगुरू महाराजांचे अखंड आशीर्वाद मिळतील, यात तीळ मात्र शंका नाही. आपण अशीच दत्तगुरू महाराजांची अनन्य भावे आणि भक्ती करावी, म्हणजे दत्तगुरू महाराज आपल्या पाठीशी राहतील, यात तीळ मात्र शंका नाही. तसेच श्री सतीश कुलकर्णी, संस्थापक अध्यक्ष, श्री स्वामी समर्थ भवन पिठापूर आणि मी सदानंद महाराज आडकर सेवेकरी आज सिद्धभूमी श्री क्षेत्र गाणगापूर येथून आपल्या सर्व दत्त भक्तांना शुभेच्छा देतो की आपण यथाशक्ती आपल्याकडून जमेल तशा पद्धतीनं दत्तगुरू महाराजांची अंतःकरणपूर्वक सेवा करा. गुरु महाराज आपली सर्व संकट दूर करतील, सर्व व्याधी दूर करतील, या बाबतीत आपण विश्वास असू द्यावा. कुठल्याही पद्धतीनं दत्तगुरू महाराजांच्या भक्तीमध्ये संशय बाळगू नये, ही सर्व दत्त भक्तांना नम्र विनंती. परत एकदा आम्हा दोघांतर्फे आपणा सर्वांना आजच्या पालखीच्या दिवशी नम्रपूर्वक शुभेच्छा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.
ಎಲ್ಲಾರ್ದು ನಮ್ದು ಎಲ್ಲಾರ್ದು.
ಸಿಗಿಸ್ತೇನೆ ನೋಡು.
ಏ ಬಾಳಕ ನಮ್ದು ಎಲ್ಲಾರ್ದು ಹಿಂಗ.
ಕಡೆ ಮೊದಲು ಮಹಾರಾಜರು ತಗೋತಾರೆ.
ಕಟ್ಟೋದು ಬರೀ ಕಟ್ಟೋದು ಬರೋದೇ ಅವ್ರದ್ದು.
ಮೊದಲು ಮಹಾರಾಜರು ತಗೋತಾರೆ, ಒಂದ್ ಮಿನಿಟ್ ಆಮೇಲೆ ಎಲ್ಲರೂ ತಗೋತಾರೆ ಹೊಸ ಮಂದಿ.
ಬಾಳಕ ನೋಡ್ರಿ ಬಾಳಕ.
आली आली हो पालखी गुरुमाऊलींची, आली आली हो पालखी गुरुमाऊलींची.
आली आली हो पालखी गुरुमाऊलींची, आली आली हो पालखी गुरुमाऊलींची.
पालखी आले बघा, पालखी पालखी.
पालखी आले बघा, पालखी.
रुद्रपादला पालखी आले बघा, दत्त महाराजांच्या पालखी आले बघा, पालखी. वाट सोडा, वाट सोडा, वाट सोडून थांबायचा. पालखी आले बघा, वरे पालखी, दत्त महाराजांच्या पालखी आले बघा, पालखी.